एक मे, आज एक मे महाराष्ट्र दिन, तुम्हा आम्हा सर्वांसाठीच अभिमानाचा दिवस. आणि याच दिवशी आपण एका विशेष गावाची सफर करतोय. अर्थात हे विशेष गाव कोणतं आहे तर ते Satara पाचगणीच्या कुशीत वसलेलं भिलार हे गाव. या गावाचं वैशिष्ट्य म्हणजे पुस्तकांचं गाव म्हणून हे गाव आता भारतामध्ये ओळखलं जाणार आहे. या गावातल्या भिंती आपण पाहू शकतो, अकबर बिरबल, पंचतंत्र, बोधकथा, हॅरी पॉटर अशा पुस्तकांच्या नावानं रंगवल्या जातात आणि गाव जणू एखाद्या उत्सवासाठी सज्ज झालंय की काय अशीच परिस्थिती गावात आपल्याला पाहायला मिळते. घराघरामध्ये वाचनालय सुरू झालेली आहेत. वाचन संस्कृती रुजवली जावी, ती वाढावी या दृष्टीनं सरकारनं अभिनव उपक्रम सुरू केलाय. चला तर मग आपण गावातल्या अशाच एका घरात जाऊन पाहूयात नेमकं होतंय तरी काय. चला तर मग या. ग्रेट ब्रिटनमध्ये पुस्तकांचं असं एक गाव आहे आणि त्याच धर्तीवरती भिलार हे गाव खरं तर पुस्तकांचं गाव म्हणून उभारलं जात आहे. या सगळ्या गावाच्या संस्कृतीबद्दल, वाचन संस्कृती कशी जोपासली जाते हे सांगण्यासाठी इथले सरपंच आहेत आपल्यासोबत. काय नेमका हा सगळा प्रकल्प असणार आहे?
आमचं गाव महाराष्ट्रात नव्हे भारतामध्ये जी निवड झाली या प्रकल्पाबद्दल, या गाव पूर्वी स्ट्रॉबेरीच्याबद्दल ओ ओळखलं जातं, आता हे गाव पुस्तकांच्याबद्दल नाव ओळखलं जातं. त्या स्ट्रॉबेरीच्या ज्या क्रेटमध्ये आम्ही स्ट्रॉबेरी आणायचो त्याच क्रेटमध्ये या पुस्तकांच्या या आम्ही आता प्रत्येक घरी वाटप स्ट्रॉबेरीच्या क्रेटमध्ये करत आहोत. आणि आत्ता ही संस्कृती, महाराष्ट्रीयन संस्कृती जी आज जे निर्माण होते याचं आम्हाला पूर्वीबद्दल तेवढं ज्ञान नव्हतं, पण आज ज्या वाचन संस्कृतीचं ज्ञान या आम आमच्या पिढीला नव्हे तर आमच्या पुढच्या पिढीला हे भ भरपूर घेण्यासारखं ज्ञान आहे, ते मुलांनी घ्या घेण्यासारखं भरपूर आहे, ते ते मुलांनी घ्यावं अशी मी मुलं या आताच्या पुढच्या पिढीला मी सांगू इच्छितो.
बरोबर. पण जे पर्यटक इथे पाचगणीला फिरायला यायचे, महाबळेश्वर पर्यंत यायचे, ते पर्यटक या निमित्ताने आता वाचनासाठी येतील, राहण्याची पण त्यांची तुम्ही व्यवस्था करणार आहात आणि इथे येऊन वाचकांनी दोन दिवस, तीन दिवस एक विरंगुळा पण होईल, पर्यटन पण होईल आणि वाचन संस्कृती पण वाढेल. कसं तुम्ही हे सगळं आता पुढच्या काळामध्ये टिकवणार आहात?
मॅडम, तुम्हाला सांगतो, आज जे पर्यटक ह्या महाबळेश्वर किंवा पाचगणीमध्ये येतात त्याचा या स्ट्रॉबेरीचं गाव पूर्वीपासून एक नाव असलेलं भिलार गाव आहे. याच्यामध्ये जे स्ट्रॉबेरी घ्यायला येतात तेच आता पुस्तकांचं गाव बघायला येणार. या गावामध्ये आमच्या शेतावरती बांधावरती आम्ही असे रूम्स काढलेत, त्या रूम्समध्ये लोकांना राहण्यासाठी किंवा या पुस्तकं वाचण्यासाठी आम्ही आता मोठे एक दालनं उभी केलेले आहेत. लोकं पर्यटक इथं येणार, त्या घरामध्ये राहतील आणि त्याच घरामध्ये पुस्तकं वाचण्याचा जो आनंद लुट लुट लुटतील तो असा आनंद हा कुठेच मिळणार नाही मॅडम.
बरोबर आहे. हा आनंद असणार आहे, ही वाचकांसाठी पर्वणी असणार आहे. आणि मग अशा वेळी मराठी विश्वकोश मंडळाचा हातभार लागला नाही तर नवल. त्यांचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. सर, नेमकं काय तुमचा या सगळ्यामधला सहभाग आणि वाचकांसाठी कशी ही पर्वणी असणार आहे?
मुळात मराठी भाषा विभागाचा हा कार्यक्रम आहे. वाईला मराठी विश्वकोश निर्मिती मंडळाचं एक संपादकीय कार्यालय आहे आणि ते कार्यालय आणि मराठी भाषा विभाग आणि मुळात राज्य मराठी विकास संस्था या सगळ्या संस्थांच्या मदतीने, या संस्थांच्या प्रयत्नातून हा प्रकल्प उभा झालेला आहे. या गावामध्ये संत जनाबाईंचा एक सुंदर अभंग आहे, विठ्ठल येथे विठ्ठल तेथे विठ्ठलाविना नाही रीते. म्हणजे आता भिलारची अवस्था अशी झाली आहे की पुस्तकं येथे पुस्तकं तेथे पुस्तकाविना नाही रीते. सगळीकडे पुस्तकं आलेली आहेत, सगळ्या घरांमध्ये पुस्तकं आहेत. पंधरा ते सोळा हजार पुस्तकं आलेली आहेत. राज्य मराठी विकास संस्था, मराठी विश्वकोश निर्मिती मंडळ या सगळ्यांचे कर्मचारी, माझे सहकारी, आम्ही गेल्या पंधरा ते वीस दिवसापासून ते सगळं त्या पुस्तकांचं वर्गीकरण करणे, ते पुस्तकांच्या याद्या करणे आणि त्या पुस्तकांची नोंद ठेवून ते पुस्तकं त्या घरांच्या तिथे पोहोचवणे हे सगळं काम आम्ही करतो आहोत. शिवाय प्रत्येक येणाऱ्या पर्यटकांना, वाचकांना, साहित्यिकांना कुठल्या घरामध्ये कुठली पुस्तकं ठेवलेली आहेत हे कळावं यासाठीचे जे काही निर्देशक फलक आहेत ते फलकसुद्धा समोर गावामध्ये लावलेले आहेत आणि त्या दृष्टीनं एक प्रचार आणि प्रसार सगळ्या गावाच्या दृष्टीनं चाललेला आहे.
बरोबर. कोणत्या घरात कोणतं पुस्तक मिळू शकेल हे सुद्धा सांगितलं जात आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये सुद्धा साहजिकच उत्साह निर्माण झालेला आहे. तू पूर्वी पुस्तकं खरंच वाचायचास का, की आता ह्या निमित्तानं नव्यानं आपल्याला वाचन संस्कृतीशी जोडावं वाटतं?
हो, येस येस. पूर्वी मी पुस्तकं वाचायचो, पण याच्यामुळे जास्त फायदा असा झाला आहे की पुस्तकं वाचण्याची आवड निर्माण जास्त झाली. आमच्यासारख्या यूथला कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपरेशनसाठी याचा फायदा होतो की प्रत्येक घराघरामध्ये लायब्ररी अवेलेबल झाली आणि सोबतच पर्यटक पण वाढत आहेत. सो दोन्ही गोष्टी आम्हाला फायद्याच्या झालेल्या आहेत.
बरोबर आहे.
या.
स्पर्धा परीक्षांना कशा प्रकारे या निमित्तानं या गावातनं अधिक विद्यार्थी पुढे गेले तर आश्चर्य वाटणार नाही. तुला नेमकं काय वाटतंय, एक वाचन संस्कृती आणि भिलार हे आता इक्वेशन बनताना दिसतंय?
ह्यामुळे आम्हाला खूप इन बेनिफिट्स होत आहेत. लायब्ररी अवेलेबल झाली आहे. खूप आनंदाची आणि गर्वाची गोष्ट आहे की या छोट्याशा गावात लायब्ररीचं भिलार हे पुस्तक गाव ओपन झालं आहे, म्हणून खूप आनंदाची गोष्ट आहे आणि feeling so happy.
Wow, feeling so happy अशी प्रतिक्रिया आहे. तू काय सांगशील?
आता मी दहावीची एक्झाम दिली, त्यामुळे पूर्वी पुस्तकाचा कंटाळा यायचा, पण आता गावातच लायब्ररी झाली, त्यामुळे जरा आनंद पण वाढला आहे आणि सोबत येतं मग सगळ्यांचा खूप छान वाटतं आहे, अभिमान वाटतं आहे.
अभिमान वाटतोय. अर्थातच स्ट्रॉबेरी आणि समोरच ठेवलेली पुस्तकं ही मेजवानी भिलारमध्ये आपल्याला मिळेल. चिमुरडी सुद्धा दिसतीये. काय ग, तू काय करतेयस?
मी पुस्तक वाचते.
कोणतं?
त्रिवेणी आणि इतर कथा.
अच्छा, यापूर्वी पुस्तकं वाचायला यायचीस तू शाळेच्या पुस्तकांव्यतिरिक्त?
नाही.
मग आता कसं काय येतेयस?
मी थोडीशीच वाचायची.
आता जास्त वाचते?
नाही, थोडे थोडेच.
थोडे थोडे वाचते. कशामुळे? पुस्तकांचं गाव झालंय म्हणून?
हो.
काय वाटतं तुला नेमकं आता खूप लोक येत आहेत, सगळे हे गाव बघायला येत आहेत, सगळीकडे पुस्तकच पुस्तकं, भिंती रंगवल्या आहेत, अकबर बिरबल, पंचतंत्र.
मला खूप छान वाटते.
खूप छान वाटतंय. अ, स्ट्रॉबेरीच्या मळ्यात काम करणाऱ्या अंजनी ताई सुद्धा आपल्या सोबत आहेत. अ, तुम्हाला काय वाटतंय, अ, म्हणजे पुस्तकं तुम्ही क- किती वाचाल आता ह्या पुढच्या काळात, की वाचणाऱ्यांसाठी तुम्हाला सेवा करायची आहे?
आता आम्ही तर काही शाळा शिकलेले नाही, थोडी शिकलेले, आम्ही शेती करणार.
हा. हम्म.
मग पण इथून पुढं जे पुस्तकाचं गाव झालं त्यामुळं आमची मुलं ही पिढी आमची चांगली होईल, चांगल्यातनं हे करणार आहे, वाचणार आहे, बसणार आहे, पुढची पिढी आमची चांगलीच होणार आहे.
बरोबर.
त्यामुळे होईच अशी चांगली.
वाचन संस्कृती आणि पुढची पिढी अ, घडण्यासाठी महत्वाचा वाटा असणारे माजी सरपंच पण आहेत. अ, तुम्हाला काय वाटतं, सगळं राजकीय इक्वेशन बाजूला पडून आता पुस्तकं पुस्तकं हात जप करावा लागेल?
हो, पूर्वी हे गाव तसं स्ट्रॉबेरी आणि निसर्ग सांभाळणारं होतं. ह्या गावाला एक इतिहास आहे, येथे स्वतंत्र सैनिकसुद्धा निर्माण झाले. त्याच्यानंतर आता जे पुस्तकाचं जे झालं, जगामध्ये दुसरं होईल आणि देशामध्ये पहिलं गाव की ह्या गावामध्ये आता हे पुस्तकांचं हे झाल्यामुळं, महाराष्ट्र शासनाने डिक्लेअर केल्यामुळं आमच्या गावामध्ये कुठेही गेला तरी तुम्हाला पुस्तकं वाचायला मिळतील. इथून पुढं म्हणजे आपल्याला ह्या गावाच्या संपूर्ण घराघरामध्ये तुम्हाला गेल्यानंतर पर्यटकांना खास सोय केलेली आहे की पुस्तकं वाचताना स्ट्रॉबेरीसुद्धा खाता येईल. म्हणजे या ठिकाणी स्ट्रॉबेरीचं आणि आम्ही निसर्गाचं हे हे करताना इथून पुढं आम्ही पुस्तकांची चांगली जपणूक करू आणि इथून ज्ञान संपूर्ण आमच्या महाराष्ट्रात सगळ्यांना मिळावं अशी अपेक्षा करू.
बरोबर आहे. अ, जगामधलं दुसरं आणि भारतातलं पहिलं हे भिलार गाव असं असणार आहे, जिथे वाचन संस्कृती, वाचन पर्यटन खऱ्या अर्थानं विकसित झालेलं पाहायला मिळेल. आणि म्हणूनच महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं तुम्हा आम्हा महाराष्ट्र वासियांसाठी ही अभिमानाचीच बाब म्हणायला हवी. व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप मोरेसह Suvarna Dusane, I B N Lokmat, Bhilar, Satara.